नमस्कार. गोकुळाष्टमी जवळच आलेली आहे. श्रीकृष्ण जन्माचे सुंदर असे भजन मी आपल्यासमोर सादर करीत आहे. चला तर मग ऐकूया श्रीकृष्ण जन्माचे भजन. नंद घेर आनंद भयो जय कन्हैया लाल की. नंद घेर आनंद भयो जय कन्हैया लाल की. हाती घोडा पालखी जय कन्हैया लाल की. हाती घोडा पालखी जय कन्हैया लाल की. ब्राह्मण को दान दियो हाथी घोड़ा पालकी. ब्राह्मण को दान दियो हाथी घोड़ा पालकी. नंद घेर आनंद भयो जय कन्हैया लाल की. देवकीचा बाळ बाई नंदा घरी आला. देवकीचा बाळ बाई नंदा घरी आला. गोकुळात घरोघरी आनंद झाला. गोकुळात घरोघरी आनंद झाला. देवकीचा बाळ बाई नंदा घरी आला. देवकीचा बाळ बाई नंदा घरी आला. गोकुळात घरोघरी आनंद झाला. गोकुळात घरोघरी आनंद झाला. कृष्ण जन्माची सांगते बात. कृष्ण जन्माची सांगते बात. वसुदेव देवकी बंदी शाळेत. वसुदेव देवकी बंदी शाळेत. कंसाला मारण्या अवतार घेतला. कंसाला मारण्या अवतार घेतला. गोकुळात घरोघरी आनंद झाला. गोकुळात घरोघरी आनंद झाला. वसुदेव पिता सांगे देवकी मातेला. वसुदेव पिता सांगे देवकी मातेला. नंदा घरी न्यावे म्हणे बाळ राजाला. नंदा घरी न्यावे म्हणे बाळ राजाला. नंद यशोदेचे भाग्य आले उदयाला. नंद यशोदेचे भाग्य आले उदयाला. गोकुळात घरोघरी आनंद झाला. गोकुळात घरोघरी आनंद झाला. बंदी शाळेत कान्हा जन्माला आला. बंदी शाळेत कान्हा जन्माला आला. वासुदेवाने बाळ गोकुळात नेला. वासुदेवाने बाळ गोकुळात नेला. अंधाऱ्या रात्री यमुनेला पुर आला. अंधाऱ्या रात्री यमुनेला पुर आला. गोकुळात घरोघरी आनंद झाला. गोकुळात घरोघरी आनंद झाला. बालपणी केल्या लीला मारिले बालपणी केला लीला मारिले असुर. गोकुळात बाललीला केल्या भरपूर, गोकुळात बाळलीला केल्या भरपूर. पुतना मावशीला मोक्ष हा दिला, पुतना मावशीला मोक्ष हा दिला. गोकुळात घरोघरी आनंद झाला, गोकुळात घरोघरी आनंद झाला. देवकीचा बाळ बाई नंदा घरी आला, देवकीचा बाळ बाई नंदा घरी आला. गोकुळात घरोघरी आनंद झाला, गोकुळात घरोघरी आनंद झाला, गोकुळात घरोघरी आनंद झाला. माझे भजन आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.